हे पेंद्या, आपल्या गोकुळातल्या गवळणी 16,360 गोपिका
हा हा अरे बाप लय
थाट माट करून,
थाट नाट करून
हा, डोकीवर दही दूध ताक लोणी यांचे माठ घेऊन, हा,
माठ घेऊन दुधाचं. अरे बापरे बापरे, सुदामा मजा आहे.
अरे आहे का तू? आणि त्या मथुरेच्या बाजारात जातात.
मग तुझ्या वाजत आहे
त्यांचा रस्ता प्रतिबंध करून बंद करायचा आणि त्यांच्याकडनं हासिलदान घेऊन
बंद करायचा आहे, बंद करायचा. हा
आपण परत देवाला येऊ.
हा चालेल.
त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का?
हा
आपल्या राष्ट्रातले दही दूध आपल्या राष्ट्रातच राहिलं पाहिजे, एकही गवळण मथुरेच्या बाजारात जाऊ द्यायची नाही, असं तुला आणि मला काम सांगितलंय.
ठेवायचं म्हणजे ठेवायचा, नाही राहून द्यायची. मला सांगितलं.
हो,
अरे वा सुदामा, लय लय. पण मला दूध भेटणार, लय भेटणार.
हा, तुला मिळणार ना.
अरे मला चांगला दही दूध भेटणार.
हो
सुदामा मी सगळं काम करणार, सगळं सगळं काम करणार मी.
चालेल.
पण बघ सगळं काम करणार, पण बघ मी सांगितलं तर जायचं, मी सांगितलं तर.
हा, कसं? हे बघ, तू जाशील, गवळणे 16,000 त्यांना पाहिल्याबरोबर
असू दे ना, पण एक काम कर, असू दे, पण तू मी सांगितलं जायचंय, मी सांगितलं जायचं, चाल येतं बघा.
बरं बरं बरं, मी पुढं कसं?
हा एक काम कर, तू पुढं तू मला तुम्ही सांगतो कसा, तू पुढं, मी तुझ्या मोहर आहे.
बरं, मी पुढं होतो. अरे मी पुढे आणि माझ्या मोरे म्हणजे असं कसं नाही जमणार.
तुला जमत नाही. एक काम कर, तू माझ्या मागणी ये, मी तुझ्या पाठी आहेच.
काय करू? मी तुझ्या पाठवून येऊ.
जमला?
पाठणू आणि मागणू काय काय म्हणतोय काय, मला काय कळलं नाही.
अरे ही रानातली, अरे ही रानातली भाषा आहे.
पेंद्या, आपण जर इतर बोलत राहून जर वेळ काढला
चालेल, पण एक काम कर सुदामा, आता तू माझ्या मागूनच ये.
काय करू? हा, मी बघ हे पेंद्या, तुला सांगतो बघ, या यमुनेच्या घाटातल्या सगळ्या पाऊल वाटा या तुला माहित
चल ये माझ्या मागून ये. काय? हा मला म्हणून तुला बोलला, हे सगळे रस्ते मला माहिती आहे, पण या वाटला मोठा खड्डा आहे, जर खड्ड्यात पडला तर मी मागं बघणार नाही.
का? नको रे बाबा,
हा मग चल ये माझ्या मागून ये, ये माझ्या मागून.
येऊ तुझ्या मागून.
अरे गोपिया, अरे गोपिया, अरे गोपिया, अरे गोपिया, झाला उन्हाचा कहर भारी, झाला उन्हाचा कहर भारी. जरा जपून चाल ग पोरी, जरा जपून चाल ग पोरी, जरा जपून चाल ग पोरी रे गोपिया, जपून चाल ग पोरी.
अरे गोपिया, अरे गोपिया,
निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा. निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा.
साऱ्या उन्हाच्या लाटा उडती, संगे लरी वाऱ्याच्या सुटती.
संगे लहरी वाऱ्याच्या सुटती, संगे लहरी वाऱ्याच्या सुटती.
गेली तळा घाटाची वाढती, कशा मना उन्हाची भीती.
कशा मना उन्हाची भीती, कशा मना उन्हाची भीती.
देवा सूर्या माझे राया, देवा सूर्या माझे राया, झाला उन्हाचा कहर भारी, झाला उन्हाचा कहर भारी. जरा जपून चाल ग पोरी, जरा जपून चाल ग पोरी, जरा जपून चाल ग पोरी रे गोपिया, जपून चाल ग पोरी. अरे गोपिया, अरे गोपिया.
निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा. निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा. निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा. निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा. निसर्ग सोड तू गारवारा, आम्हा जाऊ दे रे बाजारा.
अरे बापरे, अरे अरे बापरे, अरे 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 केवढा मोठा खाऊन आली. अरे बापरे, काय मोठ्या चिकण्या, अरे लय लय चिकण्या, अरे काय तिचा खास, अरे काय तिचा माठ, अरे बापरे, अरे बापरे, अरे तुझा माठ, अरे केवढ्या मोठ्या चिकण्या चिकण्या,
ए पेंद्या, अरे झालं काय तुझं? झालं काय?
या म्हटलं दूध, या म्हटलं ताक,
अरे दूध अरे काय
या म्हटलं लोणी, या म्हटलं लोणचं,
लोणचा लोण, अरे बाप, अरे ये ये ये
या म्हटलं खायचं खायचं खायचं. हा,
अरे पेंद्या,
अरे तुझा हा पदार्थ नवीन बाजारात आलाय.
हा नवीन आला असेल.
लय मला आवडतो, लय मला आवडतोय,
होय. अरे त्या गवळणी आपापल्या मालाच्या आरोळी देणारच.
लय लय मला आवडतोय.
गवळणी पाहिल्यास ना,
अरे पाहिल्या एकदम भन्नाट.
त्या लक्षात आहे ना, त्यांना जाऊन अडवायचं आहे.
काय सांगितले? हलवायचं त्यांना?
हा
अरे मी विचारलं हलवायचं त्यांना.
विसरलास कसा?
अरे बापरे, हलवायचं काय काय करायचंय?
अरे आता लगेच सांगितलं, विसरलास तू.
हा हा सांग सांग परत सांग हा काय सांगायचं त्यांना?
पेंद्या, कसं होणार तुझं रे? हे बघ, त्या गवळीला जाऊन विचार, तुम्ही आल्यात कुठून आणि जाणार कुठे?
हा काय विचारू? हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
What are you doing? What are you doing?
Bye माझे, what are you
Yes, yes.
हे तुहीन तुहीन. हे रस्त्याच्या पलीकडे जाईन. हे पाणी नसीन.
खाली कोंडी आई.
हे दगडाला पुसीन.
ए, तू क्या पागल है क्या? तू क्या पागल है क्या?
ए, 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 ए.